विद्यार्थ्यांनी अभ्यासात सातत्य ठेवून स्पर्धा परीक्षेतून यशस्वी होणं आवश्यक आहे. आय ए एस वृषाली कांबळे यांचं प्रतिपादन. शिवराज महाविद्यालयात झाला यू पी एस सीतील यशाबद्दल सत्कार. जीवनात कोणतीही गोष्ट यशस्वी करणं अशक्य नाही, त्यासाठी आपण कष्ट करण्याची तयारी ठेवली पाहिजे. स्वतःवर विश्वास ठेवून सातत्याने अभ्यास करणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून करिअर करण्याची संधी आहे. या संधीच्या माध्यमातून जीवनात यशस्वी होणं शक्य आहे, असं प्रतिपादन यू पी एस सीतून देशात तीनशे दहाव्या क्रमांक पटकावलेल्या वृषाली संतराम कांबळे यांनी केलं. येथील शिवराज महाविद्यालयात स्पर्धा परीक्षा विभागाच्या वतीनं आयोजित सत्कार आणि शुभेच्छा कार्यक्रमात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर एस एम कदम होते, तर शिवराज विद्यासंकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट दिग्विजय कुराडे यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वागत आणि प्रास्ताविक पर्यवेक्षक प्राध्यापक तानाजी चौगुले यांनी केलं. न्याक समन्वयक प्राध्यापक किशोर आदाटे यांनी प्रमुख सत्कारमूर्ती वृषाली कांबळे यांचा परिचय करून दिला. वृषाली आणि त्यांच्या आई-वडिलांचा सत्कार करून शिवराज विद्यासंकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, संचालिका प्राध्यापिका सौ बीनादेवी कुराडे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना वृषाली यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रेरणा घेऊन आई-वडिलांनी दिलेल्या भक्कम पाठिंब्यामुळे आपण खऱ्या अर्थाने यशस्वी झालं असल्याचं सांगितलं. यू पी एस सीतील परीक्षेत यशस्वी होण्यासाठी आपण कशा पद्धतीने अभ्यास केला, या परीक्षेसाठी कोणकोणत्या घटकाचा अभ्यास करणं गरजेचं आहे, त्यासाठी अभ्यासात सातत्य कसं ठेवलं पाहिजे, मुलाखतीचं स्वरूप कसं असतं, आपण कोणकोणती पुस्तकं वाचली आहेत, तसंच येणाऱ्या अडचणीवर आपण कशी मात करणं गरजेचं आहे, याबाबत त्यांनी सविस्तरपणे मार्गदर्शन केलं. यावेळी विद्यार्थी आणि शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांना समर्पक अशी उत्तरं त्यांनी दिली. यावेळी प्राध्यापक, प्रशासकीय सेवक, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर अशोक मोरमारे, डॉक्टर श्रद्धा पाटील यांनी केलं, तर आभार स्पर्धा परीक्षा विभाग प्रमुख डॉक्टर प्राध्यापक एन बी एकिले यांनी मानलं.